प्रमुख आहे आणि दलित आदिवासींचा नेता आहे या दलित आदिवासींच्या भूमीन गायरान प्रश्नावर मी गेल्या अनेक वर्षापासून संघर्ष करीत आहे आज माझं या ठिकाणी एक दिवसाचं लाक्षणिक उपोषण आहे आणि ते सरकारचं आणि प्रशासनाचं लक्ष वेधून घेण्यासाठी एक लक्षविधी म्हणता येईल अर्थात ते उपोषण आहे आणि या उपोषणाच्या दरम्यान आमच्या ज्या काही मागण्या आहेत तर पहिली मागणी आमची आहे किंवा जे काही मराठवाड्यामध्ये किंवा जालना जिल्ह्यामध्ये दे। दलित आदिवा दलित आदिवासी भूमिन कास्तकारांचे जे अतिक्रमण आहे हे एकोणीसशे अडुसष्ट एकोणसत्तरचं आहे आणि म्हणून शासन निर्णय म्हणतो की अठ्ठावीस नोव्हेंबर एकोणीशे एक्याण्णवचा हो एक एप्रिल एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर ते चौदा एप्रिल एकोणीसशे नव्वदच्या दरम्यान जे महाराष्ट्रामध्ये मा दे दलित आदिवासी कास्तकारांचा आ... हे आहे अतिक्रमण आहे ते अतिक्रमण अति कायदेशीर करून त्यांना सातबारा दिला पाहिजे ही सब दोन दे एक मागणी आहे दुसरी मागणी आमची ही आहे की कर्मवीर दादासाहेब गायकवाड सबलीकरण स्वाभिमान योजना आहे हे की जे सीमध्ये कुटुंब आहेत दारिद्रश्यमध्ये आहेत तर त्यांना दोन दोन एकर पानभरी आणि चार एकर जमीन कोरोना होऊन दे देणे अपेक्षित आहे पण ती योजना कुठं जालना जिल्ह्यामध्ये लागू होताना दिसत नाही तिसरी मागणी जी आहे आमची की ज्या दलित आदिवासी लाभार्थ्यांना शासनाने प्रदान केलेल्या जमिनी आहेत त्याच्यामध्ये जे गायरान आहे सिलिंग ॲक्टमध्ये जमीन आहे तुमची इनामी जमीन आहे या जमिनी जे आज कम्प्युटराईज सातबाऱ्यामध्ये त्या आज पोट त्यांच्या नावावर नाहीत आणि म्हणून त्यांच्या नावावर नसल्यामुळे बँक त्यांना कर्ज देत नाही किंवा सरकार त्यांना कसल्याही प्रकारची मदत करत नाही झालं लाक्षणिक आज आम्ही आज आम्ही सरकारचं आणि प्रशासनाचं लक्ष वेधून घेण्यासाठी आमचं एक दिवसाचं लाक्षणिक माझं स्वतःचं उपोषण आहे आणि मला मला पाठिंबा म्हणून ह्या जालना जिल्ह्यातील गाव वाडी तांडा वस्तीमधून आलेले जवळपास दलित आदिवासी गायरान कास्ते तरी माझ्याच आज लाक्षणिक उपोषण आहे या उपोषणाचे जर सरकारने तर आता मुख्यमंत्री साहेबांशी आमचे नेते खोतकर साहेबांशी चर्चा झाली कोण की त्यांनी आमची बैठक लावली मुंबईला की ॲडवोकेट भास्कर मगरे अर्जुनराव खोतकर आणि मुख्यमंत्री शिंदेसाहेब यांची काही पुढच्या आठवड्यामध्ये मिटिंग लावली आता त्या मिटिंगमध्ये काय चर्चा होईल त्यानंतर मग आमच्या आंदोलनाच्या दिशा आम्ही ठरवू थँक्यू मी ॲडवोकेट भास्कर मगरे शिवसेना दलित आघाडीचे जिल्हा प्रमुख आहे आणि दलित आदिवास्यांचा नेता आहे